Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती नेवासा तालुक्याच्या वतीनं सामूहिकरित्या आयोजित भीम जयंतीला सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय नागरिकांनी जय भीमचा जयघोष करत महामानवाला अभिवादन केलंय. भीमप्रेमींनी भीमगीतांवरती ताल धरून जल्लोष केला. यावेळी महामानवाच्या जयघोषानं नेवासा नगरी दुमदुमून गेली होती, तर भीमगीतांच्या तालावरती तरुणाई यावेळी थिरकताना दिसत होती. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं सकाळी विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, विविध शाळांमध्ये तसेच चौका चौकात विविध पक्षांच्या वतीनं सर्वधर्मीय आणि सर्व पक्षीय नागरिकांनी एकत्रित येऊन डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केलं. डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं ST stand कॉर्नरवरील शिवाजीनगर चौकात संध्याकाळी सर्व पक्ष आणि सर्वधर्मीयांच्या उपस्थितीमध्ये अभिवादन कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे मार्गदर्शक युवा नेते संजय सुखदान आणि शालिनीताई सुखदान यांच्या वतीनं प्रतिमेचे मेणबत्ती प्रज्वलित करून पूजन करण्यात आलं. अभिवादन कार्यक्रमाच्या नंतर मास्तर सुरेश लव्हाटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आली आहेत. दांडपट्टा चालवणं, लाठी फिरवणं, तलवारबाजी, भाला खेळाचा यामध्ये समावेश होता. डोळे दिपावणाऱ्या तोफांची सलामी देत महामानवाला मानवंदना देण्यात आली आहे. यावेळी भीमगीतांच्या ध्वनिफितीवरती महिलांसह बालकांनी सहभाग नोंदवत आनंद घेतलाय. या जयंतीच्या निमित्तानं चौका चौकात निळे झेंडे झालर लावल्यानं वातावरण भीममय झालं होतं. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.